अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. सज्जन हो, आज बावीस जून. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे काडी मोडीचा पिंजरा केला आत राघू बसविला, पिंजरा मोडून गेला राघू उडून गेला. भाग एक. परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज आणि तुकाराम महाराज यांचे काही नाते असावे. यशवंत बाबा महाराज तुकाराम यांच्याबद्दल म्हणायचे, तो तुकाराम आणि मी भुकाराम. एक मात्र खरे, दोन्हीही शब्दामध्ये राम आहे. श्री महाराज बोलता बोलता तुकारामांच्या अभंगातील ओळीच्या ओळी म्हणून दाखवत असत. कधी लागूपुरता उतारा तर कधी संपूर्ण अभंग अथवा एखादे कडवे. त्यांनी असे कितीतरी तुकाराम महाराजांच्या अभंगातील दाखले दिले होते. मात्र आम्ही नळी फुंकिले सोनारे, इकडून तिकडून गेले वारे, ऐकायचे आणि सोडून द्यायचे. हजारो दाखले आम्ही सोडून दिले. आमच्यासारखे नतद्रष्ट आम्हीच. असो, जेवढे हाताशी गावले तेवढे आपले म्हणायचे. सद्गुरू यशवंत बाबा महाराज यांनी गाथेचा अभ्यास केला होता का? तर याचे उत्तर नाही, कारण ते ग्रंथ वाचत बसतीलच कशाला. ग्रंथ होण्यापेक्षा ग्रंथ होऊन जगणे त्यांना पसंत होते, म्हणून तर त्यांच्या जीवनावर ग्रंथ निर्माण झाले ना. एक मात्र खरे, त्यांनी सर्व वाचले नसले तरी सर्वातील सर्व ज्ञान त्यांच्याकडे होते, असे ते सर्वज्ञ होते. शाळेतल्या मुलांना पुस्तकातील ज्ञान असते, तसे सद्गुरूंना त्रिभुवनाचे ज्ञान असते, त्रिकालज्ञानी असतात. म्हणून तर आपल्या सारख्या शिकलेल्यांना ते वरील प्रमाणे संतांचा दृष्टांत दाखला देऊन सावध करतात. बोलले जे ऋषी साच भावे वर्तावया, या न्यायाने त्यांची शिक्षण पद्धती सुरू असते. प्रस्तुतचा जो दाखला यशवंत बाबा यांनी दिलेला आहे, सद्गुरू तुकारामांच्या गाथ्यामधील आहे. काडी मोडीचा पिंजरा केला आत राघू बसविला, पिंजरा मोडून गेला राघू उडून गेला.
तुकारामांनी लिहिलेला प्रत्येक शब्द अभंग झाला, कारण ते प्रत्येक प्रकारचे जीवन जगलेले होते आणि तेवढेच त्यांनी लिहिले होते. त्यात बसवलेला राघू कसा होता पहा. राघू मोठा ज्ञानी गुणी, रोज बोले मंजुळवाणी. यमराजाचे दूत आले, राघू घेऊन या गेले. शरीर पिंजरा राघू प्राण, राघू मेला पिंजरा विराण. तुका म्हणे राघू गेला, पिंजरा मातीत मिळाला. असा हा अभंग आहे. पिंजरा म्हणजे आपले शरीर व राघू म्हणजे आपला प्राण. या पिंजऱ्यातला राघू काळरूपी बोका केव्हा घेऊन जाईल याचा नियम नसतो, कारण माणसाचा मृत्यू केव्हा होणार आहे हे कोणालाच कळत नाही. कळत नाही म्हणून बरे आहे, नाही तर काळ यायच्या अगोदर माणूस मेला असता. श्री महाराज वरील ओळ सांगतात, याला कारण असे आहे, माणसाचे आयुष्य क्षणभंगूर आहे, तरीही माणूस अमरपट्टा घेऊन आल्यासारखा वागतो आहे. त्याला मरण्याची भीती राहिलेली नाही. पण खरोखरच मरण्यासारखे संकट आल्यानंतर तो कशालाच घाबरत नाही. तो मृत्यूला मात्र घाबरतो. तोपर्यंत मात्र अज्ञानाचा अमरपट्टा गळ्यात घालून अहंकाराने जगत असतो. म्हणून तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. काळाची या उडी पडेल पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप. सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजेची कामीन दूर राहे. तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एक चक्रपाणी वाचून या. म्हणून माणसाने आपले कर्तव्य काय आहे याचा विचार करावा. मी कोण कोठुनी कशास्तव एथ आलो, ही इंद्रिये धरुणी कशास्तव सज्ज झालो. कर्तव्य मज काय करावयाचे, मेल्यावरी मग कुठे जावयाचे. याचा विचार देहात प्राण आहे, पिंजऱ्यात राघो आहे तोपर्यंत करणे गरजेचे आहे. नाही तर रामा आला आणि रामा मेला एवढेच आपले वर्णन होईल. पुन्हा कोणीच आपल्या स्मरणात ठेवू शकत नाही. देहाचा पिंजरा राघूला केलेला आहे, त्यात राघू बसवलेला आहे. त्यात बसलेला प्राण म्हणजे राघू मोठा ज्ञानी आहे, मोठा गुणवान आहे. आपल्या मंजूळ वाणीने तो सर्वांना प्रसन्न करीत आहे. एके दिवशी यमराजाचे दूत आले, तुला म्हणजे प्राण घेऊन गेले. पिंजरा मोकळा पडला. आता शरीर म्हणजे पिंजरा, त्यात ठेवलेला राघू म्हणजे प्राण. तो राघू मेल्यानंतर नंतर पिंजरा विराण होऊन जातो.
निष्क्रिय होऊन जातो, त्याला जाळून टाकतात किंवा पुरतात. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे राघू गेला पिंजरा मातीत मिळाला. आपल्याला मातीतूनच जन्माला यायचे असते आणि मातीतच जायचे असते. आपल्या जीवनाचे अंतिम सत्य म्हणजे मुठभर राख आहे. मग याला काहीतरी पर्याय असेल ना? हो आहे ना. गुरुभक्ताने गुरुनाम घेणे अथवा गुरुमंत्र जपणे अथवा त्यांनी दिलेले नाम घेणे. नाम तारक आहे, उद्धारक आहे. नामाचा धाक काळाला पडतो. मरताना एकदा शेवटी राब म्हटले की तुझे काम झाले म्हणून समज, अर्थात तू मोक्षाचा धनी झालास. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.